मंडळी, व्हिडिओचं थंबनेल पाहून आपण अचंबित झाला असाल. हे थंबनेल जे ते जवळजवळ तीस पस्तीस वर्षापूर्वी ज्यांचं लग्न झालं, खरं म्हणजे त्यांच्यासाठी आहे. खरोखर मागचे लग्न म्हणजे अति आयुष होते. मागचे लग्न म्हणजे जणू राजा राणीचा थाट होता. म्हणजे लग्न झाल्या झाल्या नवरदेव नवरी हे डायरेक्ट घरी येत नव्हते. ते कुठेतरी एखाद्या झाडाखाली, एखाद्या पारावर थांबायचे आणि मग संध्याकाळी अगदी राजा राणीला ला लाजवेल अशी त्यांची वरात निघायची. मग गाडी एखाद्या चौकात यायची, तिथं गाडी सोडल्या जायची आणि मग त्या गाडीसमोर अत्यंत जुन्या काळातील काठी फिरवणे असो, कुस्त्या, गायन, विनोदाचे कार्यक्रम व्हायचे. अत्यंत म्हणजे एक हसी खेळीचं एकदम मनोरंजनात्मक असं वातावरण असायचं. आणि हे सर्व फक्त त्या फक्त गरीब का असत नाही, त्या नवरा नवरीच्या स्वागतासाठी असायचं. नवरीचासुद्धा ऊर भरून यायचा आणि तिला वाटायचं मी सुद्धा कमी नाही, कारण आम्ही राजा राणीच आहोत आणि आमच्या स्वागतासाठी सर्व गाव इथं जमा झालेलं आहे. एवढी आयुष त्या काळात होती. समोर कुस्त्या लावल्या जायच्या. आता कशाच्या कुस्त्या, सगळ्या कुस्त्या आहे. कारण कुस्ती खेळायला कोणात ताकदच राहिली नाही. गुटखे खाणार पोरं काय कुस्त्या खेळणार, अशी आजची परिस्थिती आहे. पण पूर्वीचा काळ खरोखरच खूप मोठा आनंददायी होता. आपल्याला वाटतं की आज मोबाईल आला, पण काही खरं नाही. जो आनंद होता, जे प्रेम होतं, ते आज सर्व काही हिरावून गेलं. पूर्वीच्या काळी नवरदेव नवरी किमान वर्ष दीड वर्ष बोलायचे नाही, त्यामध्ये खूप आनंद होता. आज लग्न जुळल्या जुळल्या फोन नवरीला दिला जातो, बोलून बोलून ते पानसट होतात आणि कशाचा त्या नात्यात प्रेम आणि संवाद सर्व काही निराश झाला असेल, झालेलं असतं. म्हणून खरोखर जुनं ते सोनं म्हणतात, ते काही खोटं नाही. ते लोक खरोखर भाग्यवान भाग्यवान आहेत, त्यांचे पूर्वीचे लग्न झाले. कारण पहिली गोष्ट आता वराती निघतच नाही, कारण पळून जाऊनच विवाह होतात आणि काही की बिचाराच्या नशिबात तर आता लग्नच नाही, लग्न जुळणं मुश्किल आहे. म्हणून आता कशाची वरात.
सातच्या आत,नवरा नवरी घरात आणि सासू सासरे दारात अशी आजची अवस्था झालेली आहे. म्हणून तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा. तुमच्या काही कमेंट असल्या तर कमेंट करा आणि तुमच्या कानडजेच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.